नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनोने बोलतो Marathi Update या चॅनलवरून. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, खुशखबर आहे. अखेर डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून डिसेंबर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रितपणे वितरित करण्याचा घाट घातलेला होता. त्याच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि त्याच तक्रारीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून फक्त थकीत असलेले नियमित हप्ते जे आहेत ते वितरित वितरित करावेत अशा प्रकारे निर्देश देण्यात आलेले होते. कुठल्याही प्रकारच्या अग्रिम स्वरूपामध्ये या योजनेचा हप्ता वितरित करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना राज्य सरकारला देण्यात आलेल्या होत्या. आता थकीत असलेला डिसेंबरचा हप्ता हा राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र असलेल्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना संक्रांतीपूर्वी येणाऱ्या तीन हजार ऐवजी पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण पाहिलं तर नोव्हेंबर महिन्यामध्ये बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना पात्र असून सुद्धा हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. ज्या ज्या महिला लाभार्थ्याचे असे हप्ते थकीत होते त्या महिलांचे हप्ते देखील या हप्त्यासोबत क्रेडिट होतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यांच्या संदर्भात डिटेल आलेला अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना ही एक नक्कीच मोठी खुशखबर आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.